पूर्ण गँग नी गँग आज जाई राहिनी ना आपण पूर्ण गंगुताई सामय अशा बुरसाई बारसाई जाई राहिना आणि कठल थडत फथडत पहिलीच बोनी लागी जायला विचार नाही करा ना. आज चोर आणि त्याला गवशी राहणार ना तशा पद्धतीने देखा हात टाकेल तसं केकड. तर तुम्ही देखू शकता तर आपला दाजीला ना चाई दिलं त्याने डासामध्ये धरेल होती. तर आपला दाजीला चाई दिलं आणि तो काय शास कराय ना मला चावण्याला तो हसव होता. तो विचार करत होता केकडा देखा का दगडा देखा म्हणावं. आज वर अशी ना चंबुऱ्या देखा एक नंबर केकड. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हाला अजून एक नवीन व्हिडिओ मध्ये. आणि आज आपण चालणार होती म्हणजे खेकडा धरायला जाय राहणार आणि पूर्ण व्हिडिओमध्ये देखील आज थंडीनी दिवस मग खेकडा धरानी जाम मजा ये आणि थंडी वाजती वेगळाच आणि खेकडा धरानी मजा राहते वेगळा. तर फुल व्हिडिओ कंटिन्यू देखत राहा कारण व्हिडिओ एकदम इंटरेस्टिंग अशा होणार व्हिडिओ. आता आपण निघणार होती म्हणजे गावमही नदीला जाई राहणार आणि तुम्ही शेवटपर्यंत नक्की देखू शकतास. आणि आपली पूर्ण गँग नी गँग आज जाई राहिनी ना आपला मग प्लस पिपळपाड्या बी हजार नवजण एकला शेगडा बसेल होता टेकिशनी. आणि आता आपण फिरणार होती म्हणजे नदीकडे जो रस्ता जाणार त्या साईडला आपण फिरेल वजन. पण पूर्ण गंगुताई सामय अशा बुरसाई बारसाई जाई राहणार आणि कठल थडत फथडत कारण की वाटच तशी होती. आणि आपण अटकट सवड कठ उतारून पुरा धावंडी बी जावा ना मंडळी, अशा करून धावंडी जावा ना भूम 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 भूम. आणि ना थंडी होती ती वायलीच आणि हे अशा काड्या साम पाणी होता ती वायलाच जा. आणि व्हिडिओ आवडव होतं ना आपल्या व्हिडिओला आया बाया लाईक नक्की कर जा. आणि वाटच अशी ना तर मोठी जीवर राम जावं होता आय भात ना काढ्या. आणि आता अठीच कालवा कालव चाली राहिनी तर मोर काय पाटा पाडूस यानी काही गॅरंटी नाही. आणि माफई आता आखूड सड्डी पोयल होती आणि असं आपल्या पुऱ्या अटकं होत्यात तर एवढी हालत होणार. आणि मस्त रातना नजारा होता आणि मस्त आपल्याला नदीला सुरुवात वही जायला होती. म्हणजे हो फक्त पाजावं नदी आपली हयंगव अट हापसावं म्हणजे आता नदीला सुरुवात होई जायला. आणि आपला दाजी शिवत ना आणि त्या जंग तंग अशा ना पहारेदार निगर अशा नजरा ठेरायना बॅटऱ्या पाडेशनी. तर सुरुवातच दाजीनी करी दिलं. तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ देखा एक नंबर मजा येणार. तो शोटरना सुद्धा विचार करा नाही होता. देखा पहिलीच बोनी लागी जायला विचार नाही करा ना. तर मग फई थैली मागिलेलं कारण की मग व्हिडिओ काढा मग पुरा टाइमपास करू आणि तो पात केकडी म्हणा पळी जात्या आणि लवकर मग लेत नाही त्यामुळे मग माफई थैली मागिसनी दुसरा दाजी पण शिफ्ट कर दिलं. आणि जंग तंग चाली राहणार मस्तपैकी. आणि आपण आखुडसडीवर अशा ही राहना बेकार थंडी वाजी राहणे पण पाणी थोडा थोडा गरम लागी राहणार तर थोडा बरा वाटी राहणार. ज्या वेळेस आपण पाणीने बाहेर निघजो ना मंडळी तर इतकी थंडी वाजे ना पुरा गबागब धरा मग बिजी वही जायला त्या आपला आज एकदम बोनी. आणि ह्या देखा या थोडा गबागब धरी राहना तुम्ही लक्ष देऊ शकतास.
अशा रा डायरेक्ट कॅरेस्थान एक नंबर रा. आणि माफ जर थैरीला तरी हयच गबारा, पण मी थोडा लेट कर देऊ दा. त्या देखा ना जशा पहिला एखाद चोर आणि त्याला गवशी राहणार ना तशा पद्धतीने देखा ना एक नंबर. ये साला मैं सांगू ना सिक्युरिटी म्हणीस नाही ना, ये साला लेवायला पाहिजे. एक नंबर कडक नजर आणि तीक्ष्ण नजर. आणि आज आपण पिपळपाडाकडे बी माणूस मागाडेलं तर इळीतनी काठी मागाड राही ना दाजी, म्हणजे ना अर्थ मोठी केकड व तुम्ही देखू शकता बराच वंढावं. आणि दाजी सांग राही ना माने खिसा मग मोबाईल काढव, मग आता त्याने खिसा हात घालीस काढी राही ना मोबाईल. वट ना बेकार मोठा खड्डा कोणीतरी अठ वाना मांडी थैल होता आणि अठ ना पाणी पडी पडी पुरा मोठा खड्डा होता. अठ दाजीने एक नंबर धरी अजून मोठा आणि आम्हाला अशा कोपराने सडान होता आणि थैली माफच होती. तर आता जेमतेम चढी राही ना, कारण की होत ना चांगला अशा पुरुष एक खड्डा पडी जायला, त्यामुळे मग ना आम्ही बाजूनी चढणार. तर देता देता अजून एक धरी आणि ना टाक ये मग मस्त थैली मस्त टाक. शायद इसमें है कुरडूना झाडव. आणि आपण थोडा बाहेरही लागेल होता आणि बाहेर येताच अशी थंडी वाजायला लागी जा हा, तर अशा वाटतं की पाणी मज राहा बा झोपी अशा वाट, कारण गरम पाणी राहना त्यामुळे काय वाटत नाही. अच्छा हात टाकेल तसं केकड तर तुम्ही देखू शकता. तर आपला दाजीला ना साई दिल अशी बातमी लागणी. अच्छा एक नंबर हातकण राही माना. आणि मय आणि निलेश दाजी खालच ते साला देखी राहिला कशी काय सडान बा, एक तर वटाय सडी घ्या हिरकणी निघत तर आणि आम्हा थैली ते ना सडाना कशी काय नाविलाज होता. हा टाकस नको रा कवडी मोठी. अरे वा मग थांब मामा सडी जेव दे आणि अटय हा ले र एकेकड ले र टाक टाक हयंग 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 धरणार माने आत्मा येत ना, धर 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 हे पर्या. अच्छा तर एवढ्या शंभुऱ्या केकडी आपण धरेलच तर बस होय ना बिल. हो देखाव पुरा भारी पाणी पडवत आठई. हा नाही मला गाडी राहिला कारण मी बरा लेट कर होता हो उगारा. तर आपला दाजीन दोन्ही मूठ भरिलेलं होता तेवढ्या केकडी धरेल होता. हे जाया हा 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 दोन मिनिटं तिने डासामध्ये धरेल होती बॅटरी.
तर मंडळी पक्का खोल होता आणि आपला दाजीना केकडला डायरेक्ट अंग वार होता, इळीतनी काठी करी अंग वार होता केकडला. तू काठी टाकी दे, काठी टाकी दे. आणि फायनली ते ना प्रयत्न चाली राहणार, मग काय होईना आणि काय नाही. आणि फायनली केकड धरली आलं उगार हर
आता त्या काय बोलली नाही आता ते
टाक आबो बाबा. तर मंडळी आहे देखाय मला आया आया आ उ आय आबो बाबा बाबा आय. तर अशी गोष्ट व व्हिडिओ काढायला पडवा तर अशी गोष्ट. आणि फायनली के माप थैली राहू दे जा पुरी दिनी तिकडा लाई दिनी बेकार चाय दिनी केकड. तर मंडळी तुम्हाला देखाड केकडने कवडा चाय दिदा ती देखा या दोन डॉट या पुरा चाय दिलं ना यठ ना या अंगठीला थोडा कातडा काढली. तर मंडळी अठ केकड बरीच मोठी होती, रिवर्स वसरी जायला नाही रे उगारा ना बॅटरी नाही ना आपण.
टाक टाक
तर मंडळी दे एक नंबर केकड टाकी नाही देखील या अशा केकडी वत भो हे की नाही हय.
एकच ना
फायनली अजून एक देखील होती आणि पूर्ण म्हणजे ते ना विचार न करता पूर्ण भिजी जायला होता दाजी. टोटल भिजीसनी देखील खेकडा धरासामा एक्सपर्ट होतो आपला. तर आपला दाजीला चाई दिल आणि तो काय शास्कर आहे ना आपण देखू शकतास. मला चावण्याला तो हसव होता, मग आता त्याला चावल्यावर मग हसणार नाही कारण कशा अशा कठर
हाव येवात ना भाऊ वाटत.
अशा. आणि आपला निलेश दाजी तुपा पडवाला एकदम अशा आरामशीर बसेल होता, पण ते पहिली बॅटरी मग काही दिसत नाही होता, त्यामुळे तो विचार करत होता खेकडा देखवा का दगडा देखवा म्हणावं. मंडळी तुम्ही देखू शकतास आजवर अशी ना चंबुऱ्या देखा एक नंबर केकड तुम्ही देखा ले चाई बी दिल बर का
कारखात रे
काडकात ना त्याचं कशा धरेल देखा ना काडकासाला एक नंबर अशी सापडेल ना अशा टलपा सापडणार का आपला म्हणजे केकडीचा सक्सेसफुल व्हायचा.
खेकड बेस
अच्छा यो केकड बेस हाय मंडळी, यो केकड बेस हाय एक नंबर. तर मंडळी आपल्याला केकडना मामाच दिसेल हवं तर तुम्ही देखू शकता. नको ना रे ए तो देखा पुरा डायरेक्ट फास्ट निघी गया एक नंबर फास्ट.
नाही.
या अशा दिखतच राहतात दिवड्या.
ती दिवस थोडा मोठा होता ना
काय सांगता अजून
हिरवा.
विरुळा आणि आपण येता येता आणि डायरेक्ट आपल्याला नदी मग वड दिसणार आणि वडण्या पारंब्या पूर्ण लवण्या मग अशा पसरेल होत्यात, आपण देखू शकतास. आणि अठ बराच मोठा टलपा राहता, कारण गेल्या वेळेस आम्ही पुरा एक मोठा टलपा धरेल होता, जंबुरी खेकडा. तर मंडळी आता आपण इथून कल्टी मारताव, कल्टी मारताव आपण आशे. तर आता आपल्याला जावाना ती म्हणजे घर जावाना, कारण की ना भुकाच होता अजून. तर आपला मस्त वही जायला. किसको ए दाजीबा चले कल्टी मारते. तर चालेल मग. तर आपण नदीमय निघू नाव आणि आता डायरेक्ट लावऱ्या गवसाला सुरुवात करी दिल. गांजा तितूर बराच राहता अटा तोर मग गवसाला जंग तंग पुरा लटकेला तो तंग एक हवंग एक आणि हवंग एक आणि मग मग हवंग हवंग. बरोबर. आपण आता नदीमय निघीसनी घर जाय राय ना आणि आपल्याला शेकोटीसाठी लाकडा, तर लाकडाली चालणार आपण शेकोटी शेटाडाला, कारण बेकार अशा गाठा घ्याव ना जबरदस्त. आणि फायनली आपण घरी लागेल होता. तुम्ही देखू शकतास आपण फोन कर दिदेल इस्तू चेटाडी थवा अशा, तर इस्तू ऑलरेडी चेटाडी थैल होती आणि पुरा धुकल्या धुकल्या होता आणि बादली बी रेडी होती अठ आपला खेकडा फेडासाठी. आणि फायनली इस्तू चटणी आणि सुरुवातला आपण आणेल होतात लाकड्या. आणि आता मस्तपैकी खेकडा येऊन थै देव. आणि बॅटरी बी तेम टाकी दिली आणि बॅटरी आता कटतर थवासाठी बॅटरी. हाय आणि आता मस्तपैकी आपण खेकडी फेडणार होतो ते मग. हाय तर मस्त एवढ्या धरेल होतात मंडळी, आपण देखू शकतास. आपली बडीवाली खेकड दाबाय राहणेल ती देखाय तिला काय आवाज नाही होती अशा वाट होती. आणि सुरुवातला ती का वाय दादागिरी कर होती का, आणि आता ये धान्या आवने अशी देखाड होती.
थैली भरणार, थैली भरणार.
हाय आता चांगला वाटी राहणार रे, आता चांगला वाटी राहणार.